कृपेने सर्व संकटे तुम्हाला सोडून गेलेली आहे. तुमच्या मनामध्ये जी भीती होती, श्री दत्त गुरूंच्या कृपेने तुमच्या मनातील जन्म मरणाच्या भीतीचा नाश झालेला आहे. तुमच्या मनामध्ये जो काही अहंकार होता, श्री दत्त गुरूंच्या कृपेने तो अहंकार तुम्हाला सोडून गेलेला आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने अहंकार सोडून गेल्यामुळे श्री दत्त गुरूंच्या कृपेने तुमची सतत उन्नती होत आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने तुमची सतत उन्नती होत आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने तुम्ही परोपकारी होत आहात. श्री दत्त गुरूंच्या कृपेने तुम्ही परोपकारी होत आहात. श्री दत्त गुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत आहेत. श्री दत्त गुरूंच्या कृपेने तुम्ही ज्या ज्या काही मनोकामना इथे घेऊन आलेले होते त्या सर्व मनोकामना श्री दत्त गुरूंच्या कृपेने पूर्ण होत आहेत, पूर्ण होत आहेत, पूर्ण होत आहेत. ओ शिव शिव शिव. सर्वांनी मोठा श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे 3 वेळेस. दोन्ही हाताचे बोटे मोकळी सोडायचे आहेत. दोन्ही हात वरती करायचे आहे. हातांचं घर्षण करायचं आहे आणि ते हात आपल्या डोळ्यांना लावायचे आहेत. असं 3 वेळेस करायचं आहे. तिसऱ्या वेळी डोळे उघडताना आपले स्वतःचे हात स्वतः बघायचे आहे. डोळे हळुवारपणे उघडायचे आहेत. 3 वेळेस आपले हात खाली जमिनीवरती आपटायचे आहे.
तीन वेळेस आपले हात आपल्या मांडीवरती आपटायचे आहेत. दत्तधाम सरकार की दत्तधाम सरकार की दत्तधाम सरकार की भोलेनाथ की भोलेनाथ की भोलेनाथ की अनघा माता की अनघा माता की अनघा माता की शक्ती स्वरूपा माता पार्वती की शक्ती स्वरूपा माता पार्वती की शक्ती स्वरूपा माता पार्वती की लक्ष्मी नारायण भगवान की लक्ष्मी नारायण भगवान की लक्ष्मी नारायण भगवान की अपने अपने माता पिता की अपने अपने माता पिता की अपने अपने माता पिता की गो माता की गो माता की गो माता की भारत माता की भारत माता की भारत माता की हर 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 महादेव.
जय. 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 जय.
ओम शांती शांती शांती.